काळजीवाहू मुख्यमंत्री आज त्यांच्या मूळगावी देरे सातारा इथे जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुढील दोन दिवस maharashtra त महायुतीच्या बैठका होणार नाहीयेत आणि म्हणूनच काळजीवाहू मुख्यमंत्री हे आपल्या मूळगावी जाणार असल्याचं कळतंय. maharashtra भाजप गटनेता निवड झाल्यावर महायुतीची बैठक होणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. तर या संदर्भातली अधिकची अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडनं. कपिल, Eknath Shinde हे आपल्या मूळगावी देरे सातारा इथे जाणार असल्याचं कळतंय. तुर्तास महायुतीच्या कोणत्याही बैठका होणार नसल्यानं ते आपल्या गावी जातात असं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आज एक महत्वाची बैठक होणार होती महायुतीची आणि त्यानंतर Eknath Shinde यांची त्यांच्या त्यांच्या आमदारांबरोबर एक महत्वाची बैठक होती. या दोन्ही बैठका ज्या आहेत त्या रद्द झालेल्या आहेत आणि मुख्यमंत्री त्यांच्या गावी दरे सातारा इथे चाललेले आहेत फॅमिली सहित आणि दोन दिवस तिथेच राहणार आहेत. त्यामुळे दोन दिवस कोणत्याही बैठका होणार नाहीये. त्याचबरोबर BJP चा अजून गटनेता निवड निवडण्यात आलेला नाहीये. त्यामुळे गटनेता निवडून निवडल्यानंतर आणि अमित शहांचा फोन आल्यानंतरच या बैठका होतील अशी सूत्रांची माहिती आहे. भाजपाचा अजूनही गटनेता जो आहे तो हे स्थापन झालेला नाहीये. त्यामुळे एकंदरीतच या दोन गोष्टी आहेत, त्या दोन गोष्टीनंतरच महायुतीच्या बैठका होतील अशी सूत्रांची माहिती आहे. पण सध्या तरी मुख्यमंत्री आपल्या परिवारासहित त्यांच्या गावी दरे सातारा इथे जात आहेत.
कपिल, पण आपण बघितलं तर निकालानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांची बॉडी लँग्वेज काहीशी बदलल्याचं दिसतंय. सध्या राज्यामध्ये इतक्या हालचाली सुरू आहेत, घडामोडी सुरू आहेत, जरी बैठका होणार नसल्या तरी अनेक नेते मंडळी भेटण्यासाठी येत आहेत, भेटीगाठी होत आहेत आणि त्यातच Eknath Shinde आपल्या मूळगावी जात आहेत.
नक्कीच त्यांची बॉडी लँग्वेज पाहिली तर काल आपण काल एक बैठक झाली दिल्लीमध्ये, दिल्लीमध्ये काही गोष्टी ठरल्या असणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच काही प्रश्नांची उत्तरं त्यांना तरी मिळाली असतील असं आपल्याला वाटतंय. त्यामुळे एक निश्चिंत हो होऊन किंवा मग एक नाराज बोलू शकतो किंवा निश्चिंत बोलू शकतो, या दोन्ही गोष्टी असू शकतात. आणि त्यामुळे ते गावी चाललेले आहेत. थोडासा रिलॅक्सेशन पाहिजे, कारण की तिथे गेल्यानंतर ते ते कसलंही कोणतेही कामं करत नाही, तिथे शेतीमध्ये असतात. त्यामुळे थोडंसं एक रिलॅक्सेशनसाठी रिलॅक्सेशन रिलॅक्सेशन मूडमध्ये ते जाऊ शकतात.
नक्कीच नक्कीच कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.